सामाजिक न्याय मंत्रालयाअंतर्गत डॉक्टर आंबेडकर फाउंडेशन नवी दिल्ली आणि जय युवा अकॅडमी आयोजित सावित्रीबाई फुले जयंती उत्सवाअंतर्गत घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी ॲडव्होकेट लगड बोलत होते. यावेळी मनपा माजी स्थायी समितीचे माजी सभापती किशोर डागवाले, मेजर भीमराव उल्हारे, शाहीर कान्हू सुंबे, notary public advocate Mahesh Shinde, जय युवाचे सचिव जयश्री शिंदे, अनंत दळवी, अनिल साळवे, आरती शिंदे आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित पाहुण्यांनी सावित्रीबाई फुले यांचं समाजकार्यातील योगदान आणि शिक्षण क्षेत्रातील क्रांती या विषयावर माहिती दिली. सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या प्रश्नमंजुषा, निबंध, वक्तृत्व, हस्ताक्षर, चित्रकला, वैयक्तिक नृत्य, समूह नृत्य स्पर्धांचा निकाल जाहीर करण्यात आला. विजेत्यांना प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं.
सर्व प्रतिसाद मिळण्याचे एकमेव कारण म्हणजे जे तुम्ही समोर बसलेले आहेत सर्व आणि स्टेजवर, या सर्वांच्या सहकार्यामुळे आज हा कार्यक्रम अत्यंत यशस्वी झाला, त्याला एक मी साक्षर होतो. या ठिकाणी मी माझ्या मी अनेक कार्यक्रम अटेंड केले, पण लयचट्टी साहेब माझं एक सांगणं इथं की डागोळे साहेब की ज्यांनी सहकार्य केलं त्यांचा सत्कार करायचं औदार्य यांनी दाखवलं महेश शिंदे आणि वहिनींनी, त्यामुळे मी धन्यवाद त्यांना आणि अशा प्रकारचा कार्यक्रम करण्यास म्हणजे सर्व म्हणजे करण्यासाठी जर तुम्ही मोठेपण दाखवलं, मोठेपणा दाखवला, खरं म्हणजे मी तुम्हाला दोघांना पण धन्यवाद देतो, तुमच्या सर्व सहकारी मधून धन्यवाद देतो. त्याच्यामध्ये ताठे मॅडम असतील, लयचट्टी साहेब असतील, <clears throat> बाकी सर्व समोर बसले म महिला एन जी ओ असतील सर्व, तर याबद्दल मी पुनश्च आपला धन्यवाद देतो तुम्हाला आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
तो हा कार्यक्रम यशस्वी करण्यामागे जे जे लोक होते, ज्यांचे ज्यांचे हात होते, त्या सर्वांचा गौरव म्हणजे एक अत्यंत आनंदाचा क्षण आहे. कारण लोकांना स्टॉलवाल्यांनी स्टॉलचा व्यवसाय केला, कलाकारांनी त्यांची कला सादर केली, प्रेक्षकांनी त्यांचा आनंद लुटला, परंतु खरा श्रेय खरं या सगळ्या टीमला दिलं पाहिजे की जी संयोजन समिती आपण केली होती आणि त्या संयोजन समितीने अत्यंत कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जी मेहनत घेतली त्याबद्दल तर मी प्रथमतः आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आता आपण दहाव्या वर्षाकडं या वर्षी सुरुवात करतो आणि आतापासूनच तयारीला लागून हा कार्यक्रम याच्याही पेक्षा दहावा वर्षाचा कार्यक्रम हा आतापर्यंतच्या सगळ्यापेक्षाही मोठा कसा होईल यासाठी आपण सर्वांनी आजपासूनच प्रयत्न करू. आम्ही तर भाऊसाहेबांबरोबर त्यांच्या सर्व सहकाऱ्यांबरोबर गेल्या अनेक वर्षापासून आहे. हाच कार्यक्रम म्हणत नाही, नगर शहरामध्ये त्यांचं सामाजिक काम इतकं मोठं आहे, त्या सर्व कामामध्ये आम्ही त्यांच्याबरोबर असतो आणि निश्चित त्यांच्या मा-, माध्यमातून समाजामध्ये एक मोठा कार्यक्रमाचा त्यांना खरं वाटा त्यांचा आहे की या सामाजिक कार्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे आणि त्या योगदानाच्या माध्यमातून समाजाला, नगरकरांना जे अपेक्षित आहे ते देण्याचा प्रयत्न ते प्रत्येक वर्षी करतात. मी माझ्या वतीनं या सर्व टीमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करतो आणि पुढच्या वर्षाला सुद्धा आत्ताच शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जय युवा अकॅडमी, डॉक्टर आंबेडकर फाउंडेशन, सामाजिक न्याय मंत्रालय अंतर्गत सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्ताने जे काही विविध उपक्रम घेण्यात आलेले आहेत, त्यामध्ये निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा, चित्रकला स्पर्धा अशा वेगवेगळ्या स्पर्धा घेण्यात आल्या. त्या त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला. सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर व्याख्यानं त्या ठिकाणी मार्गदर्शकांनी सादर केली. त्या संयोजन समितीत असणाऱ्या व्यक्तींचा आज सत्कार समारंभ आयोजित केला. त्याचबरोबर ज्यांनी बक्षिसं मिळवली त्यांना प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देण्यात आली. यासाठी स्वागताध्यक्ष किशोरजी डागोले साहेब, विशेष जिल्हा सरकारी वकील सुरेशजी लगड, माननीय मेजर भीमराव उल्लारे, जय युवाच्या सचिव जयश्री शिंदे, शाहीर कानुसुंबे यासह जिल्हाभरातील सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, बचत गट आदी उपस्थित होते. आणि एक खऱ्या अर्थानं सावित्रीबाई फुलेंना एक अभिवादन जय युवा अकॅडमी आणि डॉक्टर आंबेडकर फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलं. धन्यवाद.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.